आता पाहूया पुढील बातम्या. राज्यातील सर्व वैद्यकीय शिक्षण विभागाच्या रुग्णालयातल्या औषधांच्या तुटवड्याची माहिती घेण्यासाठी तीन आमदारांची समिती नेमून पुढील पंधरा दिवसात त्याचा अहवाल सादर करण्यात यावा असे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज विधानसभेत दिले. याबाबतच्या प्रश्नाच्या उत्तरात मंत्र्यांनी दिलेल्या उत्तरानं सदस्यांचं समाधान होत नव्हतं, त्यावर अध्यक्षांनी हे निर्देश दिले. याआधी हाफकिन संस्थेमार्फत होत असलेली औषध खरेदी अपुरी आणि अयोग्य ठरल्यानं आता स्वतंत्र खरेदी प्राधिकरण करून थेट संबंधित रुग्णालयांच्या अधिष्ठात्याला खरेदीचे अधिकार दिल्याची माहिती वैद्यकीय शिक्षण विभागाचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. राज्यात कुष्ठरोग्यांची संख्या देशाच्या तुलनेत अत्यंत कमी आहे आणि या क्षेत्रात काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना मुख्यमंत्र्यांनी प्रति रुग्ण मिळणारं अनुदान वाढवून दिलंय, अशी माहिती सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. अंबरनाथ बदलापूर इथल्या बारवी धरणासाठी संपादित करायच्या वाढीव एकसष्ट हेक्टर जमिनीची संपादन प्रक्रिया लवकर सुरू करून ती पूर्ण करण्यात येईल, अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. याबाबतचा प्रश्न किसन कथोरे यांनी उपस्थित केला होता. प्रश्नोत्तराच्या तासापूर्वी विधानसभेची विशेष बैठक घेण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यात शहादा तालुक्यात एक हजार कोटींची गुंतवणूक करून वस्त्रोद्योग येत आहेत, तसंच दोनशे चोपन्न कोटींचे उद्योग एम एस एम ई क्षेत्रातून येत आहेत. यातून सात ते आठ हजारांची रोजगार निर्मिती होईल असा विश्वास मंत्री उदय सामंत यांनी यावेळी व्यक्त केला. राज्याबाहेर पडणारे उद्योग राज्यातच राहावेत यासाठी प्रयत्न सुरू असल्याचंही ते म्हणाले. आज सकाळी विधानसभेच्या विशेष बैठकीत लक्षवेधी सूचना चर्चेसाठी होत्या, मात्र ती उपस्थित करणारे सदस्यच गैरहजर असल्याबद्दल मंत्री उदय सामंत यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत या सूचना आता रद्द करण्यात याव्यात अशी मागणी केली. मंत्र्यांच्या गैरहजेरीवरून बैठक स्थगित होते असं नमूद करत सदस्यांना वेगळा न्याय दिला जात असल्याबद्दल सामंत यांनी नाराजी व्यक्त केली. अध्यक्षांशी बोलून यासंबंधी निर्णय घेतला जाईल असं पीठासीन अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. अकोला शहरासाठी चारशे कोटी रुपयांचा विस्तृत प्रकल्प अहवाल तयार करण्यात येतोय, त्यातून शहराचा विकास करण्यात येणार आहे, त्यासाठीचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल अशी माहिती प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी दिली. मलनिस्सारणाची कामं पूर्ण झाल्याशिवाय शहरातले रस्ते नव्यानं तयार करू नयेत अशा सूचना महापालिकेला देण्यात येतील, म्हणजे पुन्हा पुन्हा रस्ते नादुरुस्त होणार नाहीत असंही सामंत म्हणाले. देवाची उरळी आणि फुरसुंगीसाठी नवीन करण्यात आलेल्या नगर परिषदेच्या स्थापनेनंतर तिथल्या सर्व मुद्द्यांसाठी या आधीच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या बैठकीतले निर्णय तातडीनं लागू करण्याचे निर्देश सर्व संबंधितांना देण्यात येतील असं सामंत यांनी सांगितलं. राज्यात महामार्गांवर दर पंचवीस